श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र हो, तुमचे पुन्हा एकदा या चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्र हो, जप कसा करावा, सेवा कशी करावी, कशी असावी जी स्वामींपर्यंत पोहोचते, अशीच एक कथा. एक दिवस मिराशी आजींनी डोळे पुसून माळ पिशवीत ठेवली. डोळे मिटून नमस्कार केला. हातावर भार ठेवून उठल्या. सांधेदुखीने लवकर उठता येत नव्हतं आणि तेथील सर्वजणांचा निरोप घेऊन बाहेर पडल्या. थोड्या वेळाने स्वामींच्या मठातून चौघीजणी बाहेर पडल्या. एकमेकींचा थोडा वेळ निरोप घेण्याआधी पाराखाली उभा राहिल्या. मिराशी आजींना काही करायला नको, नुसती माळ जपायची आणि जायचं, एक जण म्हणाली. बरोबर आहे, प्रसाद असतो ना त्यावेळी ही भाजी निवडतात, पण नंतर स्वयंपाक शिजेपर्यंत त्यांचं लक्ष नाही, सगळं आपणच करायचं. या समितीवर त्यांना नका घेऊ असे मी आधीच सांगितलं होतं. दुसरी म्हणाली, नाहीतर काय, पण काय करणार, ज्यांनी मंदिर उभं केलं त्यांची कन्या ना. बरं, म्हणून अगदी काडीलाही हात लावायचा नाही का? पहिली म्हणाली. त्यांना सांधेदुखी आहे गं, वयही जास्त झालेत, ते पहा की, नेहमी काय नावं ठेवायचं. ते तिसरी मध्येच म्हणाली, झालं का तुझं सुरू? तुला खूप पुळका आहे. आपल्यालाही वय पन्नाशीला टेकले आहेत ना, करतोच ना आपण रोज स्वामी सेवा. सतरंजी घाला, आरती, पूजा करा, स्वामींची सर्व सेवा आपणच करतो. दुसरी म्हणाली, जाऊ दे गं, स्वामींना आपली सेवा रुजू होते ना, मग बस झालं. मिराशी आजींना कशाशी देणंघेणं नव्हतं. माळ जपायची ती पण एकच झालं, मग अश्रुधारा सुरू. चौथी म्हणाली. त्यावर तिघी हसल्या. नाटकं नुसती. पहिली मान उडवीत म्हणाली. चला गं, निघूया. पहिली म्हणताच सगळ्यात चप्पल सगळ्याजणी चप्पल स्टँडपाशी आल्या आणि त्यांना मोठ्याने खळाळून हसल्याचा आवाज आला. त्या सर्वजणींनी वळून पाहिलं. समोरील कदंब वृक्षाच्या खाली एक अतिशय वयस्कर उंचपुरे पुरुष गृहस्थ होते आणि ते बसलेले होते. पांढरी शुभ्र दाढी, डोळे निळसर झाक असलेले त्यांचे लक्ष वटवृक्षाच्या फांद्यांकडेच. हसत होते, पुटपुटत होते, हा काम करत नाही, नुसती माळ ओढत बसते, कामाची नुसती बाहेरून, आत मात्र तयार मोत्यांचा सर जणू माय माझी. याचा अर्थ कुणालाच कळला नाही. मग काय, चौघी एकमेकींकडे पाहत राहिल्या.
तिघींना राग आला, पण एक जण त्या बाबांपाशी आली. म्हणाली, आजोबा, तुम्ही बोलणं ऐकलं तुमचं, तुम्ही काय बोललात आणि हसायला काय झालं? तुम्हाला काय माहिती आहे मिराशी आजींबद्दल? त्या गृहस्थांनी तिच्याकडे पाहिलं नाही आणि ते म्हणाले, सोनं आहे सोनं, लक्क चकाकणारं सोनं आहे ती. लोक मूस म्हणून पाहतात. असं म्हणून ते पुन्हा पुन्हा हसायला लागले. मग मात्र तिसरी त्यांच्यापाशी बसली. बाकीच्यांच्या तिघींनी तिला तिला हाका मारल्या, वेड्यासारखं काय करते म्हणून, चल लवकर, वेळ होतोय, त्यांच्या नादी नको लागूस. असं म्हणत त्या चप्पल घालून लांब जाऊन बसल्या. आजोबा, मी अज्ञानी आहे, मला सांगा ना अर्थ, तिने विचारलं. तुमच्या मिराशीची आजी बिनकामाच्या नाही. रोज जप करताना मनाने अक्कलकोटला येतात. स्वामींचे मस्त मांडीवर डोकं घेतात आणि डोक्यावर हात फिरवत म्हणते, माझ्या बाळाला सगळं सहन करावं लागतं. प्रापंचिक कामाचं घेऊन येतात लोक, नाही झाले तर बोलतात तुमच्यामुळे नाही झालं, आणि कामं झाली तर वर विसरून जातात. दिवसभर वणवण करतं बाळ माझं, कोणाकडून अपेक्षा नाही, फक्त पण नाही कण नाही, कोणीही त्याला कुशीत घेत नाही, किती थकलास म्हणून विचारत नाही. आजोबा कोणी आजोबा म्हणतं, कोणी आई म्हणतं तर लांबच ठेवतात. म्हणून म्हणलं माझी माय. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आलं. शेवटच्या शब्दांनी अंग कंपित झाली माय माझी. तोपर्यंत ते आजोबा उठले आणि गतिमानतेने चालू लागले. तिने अंतःकरणापासून हाक मारली, स्वामी. त्यांनी एकदाच वळून पाहिलं. त्यांचे डोळे तेजाने झळकाळून गेले आणि ती मूर्ती डोळ्यासमोर अदृश्य झाली. आणि ही त्या ठिकाणी उमटलेल्या पाऊलखुणांवर कोसळली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर श्रोते हो, कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.